आणून सोडलेले बिबटे आहेत ते. आणि आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही कुठंतरी इतरत्र सोडा, त्या भागात आणू, कारण त्या भागात पूर्ण वस्ती विखुरलेली आहे.
कसं होतं?
विखुरलेली आहे ना, विखुरलेली वस्ती आहे. पोरला एक 2-2, 3-3, 4-4 किलोमीटर शाळेत येतात दररोज माणसं कारण पहिले बिबटे सोडलेले करायचं नका ना, पण ती 100% ती बिबटे सोडलेली. आणि आमच्या निदर्शनात जर तशी गाडी आढळली तर मग आमच्यापर्यंत जर हो आमच्याकडे जर तुमचा काही टाइम असतो रात्री आम्ही त्या वस्तीला जागा केलेली आहे. मुताणे ते कोपरे जे अंतर ज्या रस्त्याकडचं वस्ती आहे ना, मी सगळ्यांनी जागरूक केलं. तुम्हाला रात्री 12 ते 3 वाजेपर्यंत जर गाडी आढळली तर बाहेर यायची, कोणती गाडी फोन करायचा. कारण साहेब ते दोन बिबटे आहेत ना, ऐका ना, ते वामन माळी ना त्या बिबटे असं झोपलाय खाटावरती आणि इथं कुत्रा बांधलं होतं, इथून कुत्र्याने बोचकाडलं आणि तो पाठीमागे गेला ना, ऐका ना सर, पाठीमागे गेला ना तो ती बिबटे असं मागं वळून बघते, घाबरत नाही मॅडम तो बिबट्या.
उलट आम्हालाच करा तुम्ही. आज सांगितलं आम्ही दाखवून त्याला.
आणि रात्री पण त्यांच्या इथे शेळ्यांच्या वस्ती म्हणजे शेळ्या घरात घालतात माणसं, पाठीमागून आत चालत त्याच्या शेजारच्या घरात. पर्याय बुवा एखादा अजून पिंजरा वाढवा किंवा मग काहीतरी हे करा. आम्ही ते फॉरेस्ट ऑफिसला आहे.
अधिकारी अधिकारी दिसले बाय.
ते आजकालची स्टोरी सांगा मागायची. इथं साहेब आहेत, मॅडम आहेत, साहेब आहेत.
हॅलो.
मॅडम
काळे मॅडम नाही, काळे मॅडम नाही.
पिंजरे आले का
बदली झाली, बदली त्यांच्या जागी दुसऱ्या मॅडम आले. नाव सांगा मॅडम. डावखरे मॅडम.
नाही आले?
डावखरे मॅडम बोल ना. साऊंडवाने साऊंडवाने ऐकतात मॅडम.
हॅलो. नाही आले ना?
बोल बोल बोल, आवाज येतो.
हॅलो, बोला ना, बोला. नमस्ते नमस्ते, बोला ना. हां, बोला ना.
महिन्यापूर्वी माझ्या घरात फार शेडमध्ये वाघ उडाला होता मॅडम दसऱ्यावरती.
हां हां.
आणि रात्री पण इथे अंगणात आला होता 7:30 वाजता.
हां हां.
खूप दहशतीचं वातावरण आहे मॅडम इथं. आम्ही तशी त्या डामशाला कल्पना दिली होती, ते म्हणले मी तुम्हाला कांबळे सरांनाच फोन करणार होतो आता. तर ते म्हणले आम्ही जातोय ऑफिसला जावा म्हणून. आम्ही मागे त्या डामशाला सूचना दिली होती, म्हटलं आम्हाला पिंजरा वगैरे इथं लावा बा तुम्ही काहीतरी करा.
आपण एक पिंजरा लावला आहे तिथं.
तो वरती लावलाय मॅडम तुम्ही डामशेवाडीला.
हो हो.
तो लावलेला पिंजरा त्यांचे यांचं कर्मचारी आहे त्यांच्या घराजवळ लावलेला आहे. त्यांनी त्याच्या स्वतःच्या इथं नेऊन ठेवला स्वतःला सेफ राहण्यासाठी, आणि बाकीचं गाव दिलं वाऱ्यावर सोडून.
मॅडम आम्ही तशी कल्पना दिली होती, तिथं सूचना केली होती त्यांना, म्हटलं आम्हाला पाहिजे. आणि मॅडम असं नाही, तो खूप म्हणजे रहदारीचा रस्ता आहे आणि कुणाला ना कुणाला दिसतोच तो. आणि रात्र दिवस नाही ते
नाही नाही, महत्वाचा मुद्दा तोच आहे. इथं सुद्धा आहे ना, कारखाना फाट्यावर सुद्धा त्यांचा एक कर्मचारी आहे असा शिपाई म्हणून, त्याच्या घरापाशी ते कॅमेरा आणि ते सायरन बसवले घरापाशी त्याच्या थोडीशी वस्ती आहे, पण त्याचा उपयोग काय?
जर ऐका ना, तुम्ही तुम्ही म्हणताय ना इथं त्या भागात पिंजरा बदल दुसऱ्या पिंजरा लावू.
गाव झाले सगळे भलती झाले, ते कर्मचारी त्यांच्या घराजवळच लावायचं कधी.
बरोबर आहे, चुकीचे.
चालेल ना, चालेल.
चालेल, काय प्रॉब्लेम नाही, तिकडे एकदा आपण बघूया.
कारखाना फाट्यावर आहे तिथं काय काय कैलासनगर त्या कर्मचाऱ्याच्या घरापाशी लावली ते सायरन त्याला कॅमेरा व गाव राहिले बाजूला.
चालेल, काय नाही, तो पण राहू द्या तिथं, आपण मग तिकडे दुसरा ऍडजस्ट करू. त्या भागात एक दुसरा. नाही अहो, तुमच्यापेक्षा आम्हाला पण काळजी आहेच ना हो, असं थोडं हो. हां. हो ना, हो, सांगत होते ते, आले ते ना तुमचे सहकारी, ते सांगतात तसं. चालेल चालेल, मग करू आपण एक ऍडजस्ट लावू. हो हो हो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. पिंजरा आमच्याकडे, आम्हाला जर गाडी दिसली तर सर्व जबाबदार तुमच्या असेल, ती गाडी फुटल तुटल काही असेल तर
आता काय सांगितलं हो.
गाडी दिसली ते नाही माहिती का तुम्ही माहिती
आम्ही हा.
उलट तुम्ही सांगा.
यांना फोन करा. तो अध्यक्ष आहे.
कारण की सगळ्यांना
आमच्याकडनं सुरुवात करा पहिले.
तिकडनं सांगा सगळ्यांना आहे आपण.
मग त्याचं कसं तुम्ही सर्वे करणार की मग कोणी लावून द्यायचं तुमच्याकडे, असं काय विषय?
आम्ही दिलेला अंदाज
तुमचे ते कर्मचारी तर आमचे ऐकत नाही पुढं समजून सांगितलं.
हा.
हा, नाही तर मग कसं ते उगाच
मला सांगत नाही तर मलाच वाटतं.
तुमचा नंबर द्या मला. थोडं कोऑपरेट करा मॅडम आम्हाला, आम्ही पण तुम्हाला 100% कोऑपरेट करू.
गाडी कोणाची येऊ द्या, तुम्ही झाली तर फोन करा.